तर भावांनो नमस्कार, मी आहे तुमचा मित्र रवी. मला तर तुम्ही ओळखतच असाल. स्वागत आहे तुमचा नवीन एक माझ्या युट्यूब चॅनलवर. आता आलेच तर व्हिडिओ पूर्ण बघूनच जा आणि लाईक करा, सबस्क्राईब पण करा, कारण मी आता तुमच्यासाठी असे नवीन नवीन ब्लॉग व्हिडिओ घेऊनच येणार आहे. काय काय काम करतो मी, कसं काम करतो, कुठं काम करतो ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. आणि चला, आज खूप दिवसांनी चार महिने पावसाळ्याचा आराम केला आणि पावसाळ्याचा आराम केल्यानंतर एकही रुपया खिशात राहिला नव्हता, काम नव्हतं, काही नव्हतं. पण आज देवाची कृपा झाली आणि आपल्या जेसीबीला काम लागलं, ते पण चार महिन्यानंतर. आणि चार महिन्यानंतर आपल्या जेसीबीला काम लागले. काही माहित तर नाहीये काय काम आहे. मित्राचा फोन आला होता, म्हणत होता रवी येऊन लाग, जेसीबीला काम आहे. मग खूप आनंद झाला. मग चला आपण जाऊ आता जेसीबीला काय काम लागलंय ते प्रत्यक्षात तुम्ही बघा तिथं गेल्यावर, मला पण काही माहित नाहीये काय काम आहे ते.
आणि बघता बघता आपण एंट्री केली अभोणा.
चला मग.
अभोणा गावात एंट्री केल्यानंतर आपल्याला जलवा दिसतो फक्त ट्रॅक्टरांचा, शेतकऱ्यांचा आणि कांद्याचा. सध्या कांद्याला भाव तर नाहीये, पण तरी नाविलाजाने शेतकऱ्याला कांदा विकून टाकावा लागतोय. आणि बघा तुम्ही, हे आपलं आबोण्याचं मार्केट आहे, खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती, मोठं मार्केट आहे. आणि समोरच बिल्डिंगचं काम चालू आहे, कॉलेजची बिल्डिंग आहे, एवढे मोठे मोठे शेड आहेत. अभोणा म्हणजे कळवण तालुक्याची राजधानी सांगितलं तरी चालेल. अभोणा is number one. इतकी गर्दी आहे ट्रॅक्टरांची, खूप प्रमाणात खूप प्रमाणात मोठी गर्दी झाली आहे ट्रॅक्टरांची. नाविलाजाने आज फक्त हजार रुपये भाव आहे कांद्याला, तरी विकावा लागले कांदे शेतकऱ्याला. चला आपण आता जाणार आहे डिझेल भरायला. डिझेलसाठी डिझेल घ्यायसाठी पण डबकी ड्रम काही आणलेला नाहीये मी, आणि आपल्याला एक छोटा ड्रम घ्यावा लागणार आहे. इथं गाडी लावून देऊ आपण. या गाडीच्या शेजारी गाडी लावली आपण, ती नाही जी मागे पाहिली ती गाडी नाही, दुसऱ्या गाड्या बघत जा तुम्ही. आता इथं समोर आपण जाणार आहे इथे या किराणा दुकानावर. इथं आपण पाच किंवा दहा लिटरचे ड्रम घेऊन घेऊ आपण, दहा लिटरचा ड्रम घेऊ. आणि इथे या काकांना विचारून घेऊ आपण केवढ्याचा ड्रम आहे असं. काका बोलले नव्वद रुपयाचा. त्यांची फोनवर काहीतरी गडबड चालू आहे. नव्वद रुपयाचा आपण ड्रम घेतला. ड्रम घेतल्यानंतर काकांना पैसे दिले. काकांना फोन पे केले आणि काकांना विचारून घेतलं पैसे आले का नाही, कन्फर्म करून घेतलं.
नव्वद रुपये आले का बरं?
कन्फर्म केल्यानंतर आपण निघालो निघालो डायरेक्ट पंपावर. पंपावर आल्यानंतर भगवती बँडची गाडी, बँडचे सध्या खूप शौकीन वाढत चालले पूर्ण महाराष्ट्रभरात. आणि चला भाऊ आठशे रुपयाचा डिझेल भरा. भाऊला आठशे रुपयाचा डिझेल सांगितलंय आपण, कारण कामही कमी होतं आणि डिझेलला पैसेही नव्हते, फक्त हजार रुपये होते, त्याच्यामुळे आपण भरले डिझेल आठशे रुपयाचं.
आठशे रुपयाचं डिझेल भरल्यानंतर आपण भरणार पेट्रोल दोनशे रुपयाचं. हजार रुपयात रॉयल कारभार. <laughs> एक नंबर बात आहे. चला, दोनशेचा पेट्रोल, आठशेचा डिझेल आणि डिझेल घेऊन आपण निघालो आबोन्यावर. आणि बघता बघता आलो आपण तिरळला. ए बापरे, ए भाऊ, आता गाडी उडवत होता काय तू? रवी दादा, जरा गाडी हळू चालवा ना, लय राडा करता राव तुम्ही. चला, आता येणार आहे हे आपलं चनकापूरचं धरण. म्हणजे चनकापूरचा लास्टचा पॉइंट आहे. इथं खडी टाकून ठेवली, पण रस्त्याचं काम काही होत नाहीये दहा वर्षापासून. मलाही निवडून देत नाही पब्लिक, नाही तर मी एका दिवसात केलं असतं रस्त्याचं काम. बस झालं, बाकीच्या गोष्टी उद्या करू आपण. आता थोड्या वेळात आपण पोहोचणार या डायरेक्ट आपल्या जेसीबी जवळ. एक दोन तीन चार पाच. चला, आपण पोहोचलो आता आपल्या जेसीबी जवळ. जेसीबी जवळ गेल्यावर आधी आपण किशोरकडे जाऊ. किशोर झोपलेला असेल शंभर टक्के, मला माहिती आहे. बघा, किशोरला उठवलं मी आणि आता जाऊ आपण चावी घ्यायला खुशालच्या घरी. खुशाल माझा मित्र आहे, चांगला मित्र आहे, एक नंबर. ही आपली जेसीबीची चावी आहे. चला मग, आता किशोर पण आला तोपर्यंत झोपेतून उठवलं याला आता मी, नाहीतर लय झोपूनच राहत होतो. चला, आता त्याच्याकडे मोबाईल दिला मी आणि मी आता डिझेल टाकेल. डिझेल टाकेल मी आणि डिझेल टाकल्यानंतर आपल्याला जायचं आहे शेजारच्या गावाला, बेंदीपाड्याला. बेंदीपाडा. आता आपण मशीन आपला आहे रेसगावला, किशोरच्या घरी आणि खुशालच्या घरी, दोघांच्या घरी. दोघं माझे मित्र आहे. आता मोबाईल आहे किशोरच्या हातात आणि जलवा देखो आपके भाई का, बिना शिबली के डीजल डाल दिया, इसको बोलते जलवा भाई का. चला मग आता मित्रांनो, कमेंट करून सांगा मला की हा कौल इथं का ठेवलेला असतो, का ठेवला असेल मी, तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि तिथेच एक गोष्ट, जेसीबीचा कोणता पार्ट मिसिंग आहे तेही कमेंट करून सांगा मला. चला मग, आता जेसीबी घेऊन निघालो आपण. निघालो नाही म्हणजे अजून आपण आता निघतोय आपण. हजार रुपयाच्या डी आठशे रुपयाच्या डिझेल मध्ये रॉयल कारभार. कामही थोडंच आहे, फोन करूनच सांगितलं होतं त्यांनी मला, काम थोडंच आहे म्हणे. भेंडी पाडायला जायचंय आपल्याला आता. चला, आपण आता भेंडी पाडायला निघू.
समोरून छोटा हत्ती चाललाय. ए भाऊ, ए दादा, जरा हळू चालत जा तुम्ही जेसीबी.
चावी काढून घे गाडीला चावी.
हा भाऊ, राम राम, बाय बाय. चला, चावी गाडीला सांगून दिलं किशोरला. सगळीकडे हरियाली आहे सगळीकडे भरपूर. घरून जेव्हा निघालो तेव्हा पाऊस तर नव्हता, पण इकडे आल्यानंतर खूप पाऊस चालू झाला आणि एवढ्या पावसात मला आता काम करावं लागणार आहे. आता आपण थोड्याच वेळात पोहोचणार आहे भेंदीपाड्याला. भेंदीपाड्याला खूप मोठमोठे शेतकरी आहे, लय बंगल्याचे काम चालू असतात मोठमोठे. ए बा, समोरून आला ट्रक. आता ट्रकवाल्याला तिथून जेसीबी मला काढता येणार नाही, त्याच्यामुळं मग मलाच मागे घ्यावं लागलं मशीन, कारण तिथं खूप कमी जागा होती, पास व्हायला चान्सच नाही. त्याच्यामुळे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे मागं जाऊ दे. आता डायरेक्ट मंदिराजवळ जावं लागेल, कारण मंदिराजवळच मोठी जागा आहे. नाहीतर मग जागेच इथं पास होणारच नाही. इथं हा इथं थोडंसं इकडं साईडला दाबल्यावर निघेल गाडी. आता त्याची काय भरलंय गाडी असेल काहीतरी वाळू वगैरे, कारण भेंडीपाड्यात आता खूप बंगल्याचे काम चालू असतात. मोठे शेतकरी होऊन गेले, बहुत पैसा आहे, जिसको बोलते पैसा. चला मग आता आपण जाणार आहे, टर्न मारणार आहे आपण आता. इथून टर्न मारल्यानंतर एका माझ्या माझ्या हातात एका हात एक हात स्टेअरिंगला आहे आणि एका हातात मोबाईल आहे. मोबाईलने तो मला सांगत होता इथं टर्न मार, तिथं टर्न मार, येऊ दे येऊ दे येऊ दे, पुढे येऊ दे. आणि आता आपल्याला पोहोचणार आहे आपण आपल्या कामावर. काय काम करायचंय मग आता तिथं गेल्यावरच आपल्याला कळेल. आता पोहोचतोय, समोर जी पब्लिक दिसते ना तिथेच आपल्याला काम करायचंय. काहीतरी घरासाठी जागा तयार करायची आपल्याला. आणि आता पोहोचलोय आपलं जेसीबी. पहिल्यांदा आपण पाहून घेतला पूर्ण एरिया, समजून घेतलं काय करायचंय काय नाही. खाली उतरलो मी. पहा आता चालू आहे. इथं एवढा जो प्लॉट आहे एवढा साफ करायचा आहे. त्याच्यातले जे दगड वगैरे कौलं बाजूला करायचे. आजीबाईचा स्वॅग पहा, आजीबाई. आणि मीच सांगतोय त्यांना हे लाकडं बाजूला करून घ्या, तिकडे पण जर मटेरियल टाकायचं असेल तर. आणि काम चालू झालं आपलं, पाहू शकता तुम्ही दगड वगैरे कोरायचं काम चालू झालं. दगड बाजूला करायचे. तिथं घर बांधायसाठी हा जुना पाया होता तो तोडणं तोडायचा आहे आणि तो तोडून जागा पूर्ण लेवल करायची. ए भाऊ जरा हळू ना, भिंत पाडशील ना तिकडची, जरा हळूहळू दगड बाजूला करा रवी दादा, लय जलवा आहे राव तुमचा.
आव झाड नका पाडू रवी दादा, कायदेशीर गुन्हा आहे, गुन्हा दाखल होईल बरं का तुमच्यावर. काय करताय तुम्ही? झाड नाही पाडायला पाहिजे, पण जाऊ द्या आता, अडचण होती त्याच्यामुळे झाड पाडावंच लागलं आपल्याला, त्याच्यामुळे नाविलाज आहे. हा झाड द्या बाजू सरकून, सरकवा सरकवा आजी, सरक बाजूला बाहेर. आजी बाजूला झाली आणि झाडे बाजूला झाले. आणि आता दगड बाजूला करतोय आपण. दगड बाजूला केल्यानंतर मग साफसफाई होईल सगळी, माती वगैरे बाजूला करावं लागेल आपल्याला. हेच काम होतं आपलं आज. ही माती सगळी आता इथं पसरवावं लागेल, त्याच्यातली दगड बाजूला करावा लागेल. दगड बाजूला करून माती इथं जागेवर पसरवून मग ते बॉक्स ठोकतील आणि घराचं काम करतील. घर बांधायचं काम आहे वाटतं तिथं, घर काही बंगला वगैरे बांधत असतील ते, आपल्याला काही जास्त माहित नाही. आपलं जेवढं काम आहे तेवढंच, फक्त आपल्याला बैल बांधायला लावला तर बैलच बांधायचा. आगे की बात तो आप समझ ही गए होंगे. <laughs> चला मग आता बाकीचं काम आपण पूर्ण करू. हे माती बाजूला टाकणं लावले, टाका बाजूला सगळी माती टाका बाजूला आणि बाकीची पसरवून द्या. आता बाकीची माती पसरवा लागेल आपल्याला. माती पसरवल्यानंतर तसं मला तर वाटतं माती जागेवरच राहू द्यायला पाहिजे होती, कारण नंतर माती मटेरियल मुरून टाकावंच लागणार आहे त्याच्यात घर बांधल्यानंतर, त्याच्यामुळे बाजूला काही टाकायचं काम नव्हतं. पण हे भाऊ हळू भिंत पाडशील, नहीं तो लेने के देने पड़ जाएंगे. चार आना की कोंबड़ी और बारह आना का मसाला हो जाएगा मेरे भाई. हाँ मेरी जान. चला ए भाऊ बाजूला होय तू, नाही तुला टोला बसून जाईल एक सोंड्याचा. हा चला, प्लॉट झाला आपला तयार, कम्प्लीट साफसफाई झाली, मटेरियलही पसरवलं, दगडही बाजूला केले. आणि आता शेवटचं आपलं काम बाकी आहे, ते फक्त रस्त्यावर जे मटेरियल आलेलं आहे ते आपल्याला फक्त साईडला करून द्यायचं आहे. आणि साईडला मटेरियल करून मग आपलं काम संपलेलं आहे, मग निघायचं आहे आपल्याला. चला द्या लोटून, मटेरियल बाजूला करून द्या, झालं बाजूला. चला आता हिशोब बी विचारला त्यांनी आणि हिशोबही केला आपण, आणि आपण आता निघालो. आणि पैसे दिले त्यांनी, पैसे किती दिले? पाचशे, हजार, अकराशे, बाराशे रुपये दिले त्यांनी. आणि आधी हजार रुपये फोन पे केले होते. आणि असे बावीसशे रुपयाचं आपलं काम झालेलं आहे, दोन हजार दोनशेचं. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ आपला आपण आता इथंच थांबवू, ब्रेक घेऊ. भरपूर तुम्ही व्हिडिओ पाहिला. आणि चला bye bye, tata, good bye.